उगाच याच्या बाताला बळी पडू नका. हा समाजाच्या जीवावर घाणेरडे शब्द काढतो. माझ्या मराठा समाजाचे भाऊ असे घाणेरडे शब्द काढतात का? आई बहिणीला बोलतात का? हे नीचपणाचं वर्तन आहे. फक्त एक फोर्स उभा करायचा दिशाभूल करून आणि म्होरक्या म्हणून समोर यायचं आणि लोकांना आई बहिणीवर बोलायचं, चर्चा करायची, नको ते आश्वासनं द्यायचं, मी घेतल्याशिवाय राहणारच नाही आणि मी देणारच आणि माझ्या समाज बांधवाला मी हे करणारच. अरे मी तुझ्यातला मी संपव आधी जरांग्या, तू कोण आहेस सांग ना. कायदा देईल, संविधान देईल, संविधानानुसार मी घेईल. अरे असं बोल ना, पण संविधानात जे असलं तेच तू घेणार ना जरांगे, त्याच्या बाहेरचं काय घेणार आहेस, काय देणार आहेस माझ्या बांधवांना? हे बस करायचं नाटक, हे बस करायचं. म्हणून म्हटलं होतं आझाद मैदान ताबडतोब खाली कर, नाहीतर मी इशारा दिला होता त्या. बघ तू ऐकलं नाहीस, कोर्टाने तुला बरोबर दाखवलं ना लाईन, तुला आझाद मैदान खाली करावं लागलं ना. खोटा मोठा तू गुलाल उधळला, परत दिशाभूल केली आणि तू स्वतःला गुंडाळून घेतलं. केलं चलेगा.